Hello friends, welcome back. मी भारती तुमचं सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी उन्हाळ्यात शरीराला थंड देणारं असं अगदी सोपं आणि झटपट ड्रायफ्रूट्सपासनं कुठलीही साखर न वापरता आपण मिल्कशेक कसं बनवायचं हे बघणार आहोत. हे 5 खजूर घेतले आहेत. खजुरांचे बिया काढून घ्यायचे आहेत, फक्त गर घ्यायचं आहे. 4 ते 5 अक्रोड घेतले, 5 ते 6 बदाम, 5 काजू, 8 ते 10 पिस्ता आणि 3 हिरव्या छोट्या वेलची घेतल्या आहेत. त्याला वाटून घ्यायचं आहे. ही तयार पावडर तुम्ही स्टोअर करून ठेवू शकतात आणि पाहिजे तेव्हा तुम्ही याचा वापर करून मिल्कशेक बनवू शकता. अगदी ड्रायफ्रूट शिरा असेल, खीर असेल, सहज आपण बनवू शकतो. नंतर त्याच्यामध्ये अर्धा कप अगदी थंड दूध घालून त्याची परत एकदा प्युरी बनवून घ्यायची आहे. एवढ्या क्वांटिटीमध्ये 4 ग्लास मिल्कशेक नक्की बनेल. आता याची छान अगदी अशी बारीक पेस्ट तयार झाली आहे. त्याच्यामध्ये आता अजून 3.5 ग्लास दूध घालून घ्यायचं आहे. एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊ व त्याच्यामध्ये 2 चमचे मध घालून घेणार आहोत. आपण आधी खजूर वापरले आहेत आणि दूधाचं प्रमाण जास्ती आहे, ड्रायफ्रूट्स पण आहेत म्हणून थोडंसं मध घातलं आहे. मध हे आरोग्याला चांगलं असतं म्हणून त्याचं सेवन नक्की करा. आणि आता याला कमीत कमी 30 मिनटं फ्रीजमध्ये थंड करत ठेवायचं आहे. रेसिपीमध्ये आपण खजूर आणि मध वापरलं आहे म्हणून वेगळी साखर वापरायची आवश्यकता नाही. आता ह्या मिल्कशेकला थोडंसं क्रंच देण्यासाठी सर्व करायच्या आधी त्याच्यामध्ये 8 ते 10 चारोळ्या घालून घेतल्या आहेत आणि ग्लासमध्ये हे मिल्कशेक सर्व करायचं आहे. त्याच्यावरून ड्रायफ्रूटची कतरण घालून घ्यायची आहे आणि थंड थंड भर उन्हाळ्यात तुम्ही हे मिल्कशेक प्यायला द्या. चहाच्या जागी हे मिल्कशेक कधीही उत्तम आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ पहिल्यांदा बघताय तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक कमेंट करा, म्हणजे मला मोटिवेशन मिळेल. आणि हो, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.